तुमच्याकडे पण एक तास जिमला जाण्यासाठी किंवा एक तास योगाचा क्लास करण्यासाठी वेळ नाहीये का? तर खास तुमच्यासाठी आज मी घेऊन आलो आहे 10 मिनिटांचं हे क्विक योगा सेशन. या योगा सेशनमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची योगासनं करून घेणार आहोत, काही वेगवेगळे व्यायाम प्रकार आपण करून घेणार आहोत आणि अगदी जॉईंट्स फ्रेंडली आपलं हे योगा सेशन असणार आहे. त्यामुळे सर्वांना आणि सर्व वयोगटातील लोकांना हे योगाचं सेशन करता येणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया आपल्या योगा सेशनला. आपली मॅट घ्यायची, त्या मॅटवर मांडी घालून बसायचे आणि let's get started. सुरुवात करूया आपण मानेच्या पूरक हालचालीपासून. श्वास घ्या आणि श्वास सोडत सावकाश आपली मान पुढे वाकवा. श्वास घेत सावकाश मान सरळ करा. श्वास सोडत सावकाश मान मागे वाकवा. श्वास घेत सावकाश मान सरळ करा. आता श्वास सोडत सावकाश मान डावीकडे वाकवा. श्वास घेत सावकाश मान सरळ करा. श्वास सोडत मान उजवीकडे वाकवा. श्वास घेत सावकाश मान सरळ करा. आता श्वास सोडत सावकाश मान डावीकडे वळवा. आपली हनुवटी आपल्या डाव्या खांद्याच्या रेषेत आणण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत सावकाश मान सरळ करा. श्वास सोडत सावकाश मान उजवीकडे वळवा. आपली हनुवटी उजव्या खांद्याच्या रेषेत आणण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत सावकाश मान सरळ करा. आता करूया आपण मानेचं चक्र. श्वास घ्या आणि श्वास सोडत सावकाश मान पुढे वाकवा आणि डाव्या बाजूने मानेला फिरवायला सुरुवात करा. एका बाजूने चक्र पूर्ण झाल्यावर तर उजव्या बाजूने मान फिरवायला सुरुवात करा. चक्र पूर्ण झाल्यावर थांबवायचंय. सावकाश श्वास घेत मान सरळ करा. आता पुढे करूया आपण स्कंद संचालन. स्कंद संचालनाचे दोन प्रकार आपल्याला करायचे आहेत. अगोदर करूया पहिला प्रकार. सावकाश दोन्ही हात आपल्या खांद्यांवर ठेवा. आपले दोन्ही कोपर पुढे आणून एकमेकांना लावा आणि कोपर गोलाकार पद्धतीने फिरवायला सुरुवात करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थांबायचंय. तर विरुद्ध बाजूने फिरवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थांबायचे. दोन्ही हात बाजूला घ्या आणि बाजूला दोन्ही हात आपल्या मॅटवर ठेवा. दोन्ही हात कोपरात सरळ करून घ्या. करूया दुसरा प्रकार. श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश दोन्ही हात बाजूने वर उचला. हात कोपरात ताट करा आणि हातांचे तळवे हे बाहेरच्या बाजूला ठेवा. श्वास सोडत सावकाश दोन्ही हात बाजूने खाली आणा. ही क्रिया आपण 10 वेळा करूया. श्वास घेत सावकाश दोन्ही हात वर उचला. 1. श्वास सोडत सावकाश खाली आणा. 2. श्वास घेत 1. श्वास सोडत 2. श्वास घेत 1.
श्वास सोडत 2, श्वास घेत 1, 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 श्वास सोडत 2. थांबायचे. आपले दोन्ही हात पुढे घ्या आणि हातांचे तळवे आपल्या गुडघ्यांवर ठेवा. आता जशी क्रिया आपण बाजूने हात वर उचलून केली अशीच क्रिया आपण हात पुढच्या बाजूने वर उचलताना करणार आहोत. श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश दोन्ही हात समोरून वर उचला. हात कोपरात ताट करा आणि आपल्या हातांचे तळवे हे समोरच्या बाजूला ठेवा. श्वास सोडत सावकाश दोन्ही हात समोरून खाली आणा. हीच क्रिया आपण 10 वेळा करूया. श्वास घेत सावकाश दोन्ही हात वर उचला. 1, श्वास सोडत सावकाश दोन्ही हात खाली आणा. 2, श्वास घेत 1, श्वास सोडत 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 2. थांबायचे. दोन्ही हात मोकळे करून घ्या. दोन्ही हात समोर घ्या. हातांची मूठ बंद करा आणि आपल्या मनगटातून आपली मूठ गोलाकार पद्धतीने फिरवायला सुरुवात करा. गोलाकार पद्धतीने आपले मनगट फिरवायचे. 5 वेळा बाहेरच्या बाजूने, 5 वेळा आतल्या बाजूने. अगदी व्यवस्थितपणे आपले मनगट फिरवून घ्या. दोन्ही हात आपले मोकळे करून घ्या आणि सावकाश चक्र थांबवायचंय मनगटाचं आणि दोन्ही हात खाली घ्या. पुन्हा दोन्ही हात सावकाश समोरून वर उचला. हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफवा. आपल्या हातांचे तळवे हे बाहेरच्या बाजूला फिरवा. श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश दोन्ही हात समोरून वर उचला. आसन स्थिती पूर्ण. संत श्वसन करायचं या स्थितीमध्ये. आसनाचं नाव आहे पर्वतासन. आपल्या हातांच्या आधाराने आपल्या संपूर्ण शरीराला वर ताणून घ्या. आपला पाठीचा कणा पूर्णपणे वरच्या दिशेला ताणण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण शरीर वरच्या दिशेला ताट करा. आसन स्थिती सोडूया. श्वास सोडत सावकाश दोन्ही हात समोर आणा. आपली बोटं मोकळी करून दोन्ही हात जागेवर घ्या.
सावकाश आपले पाय सरळ करून घ्या आणि आता झोपायचं पाठीवर. पाठीवर झोपून आपण काही योगासनांचा अभ्यास करूया, काही पायांचा व्यायाम आपण करूया. आपले पाय एकमेकांना जुळलेले ठेवा. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये सरळ असतील. दोन्ही हातांचे तळवे आपल्या कमरेच्या बाजूला जमिनीवर टेकलेले असतील. या स्थितीमधून आपण करूया एकपाद उत्तान पादासनाचा अभ्यास. श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश फक्त आपला डावा पाय जमिनीपासून वर उचला. डावा पाय गुडघ्यात ताठ करण्याचा प्रयत्न करा. डाव्या पायाची बोटं बाहेरच्या दिशेला ताणून घ्या. आता सावकाश डाव्या पायाची बोटं आतल्या दिशेला ताणून घ्या. पुन्हा बाहेरच्या बाजूला, आतल्या बाजूला, बाहेरच्या बाजूला, आतल्या बाजूला. आता सावकाश आपला डावा पाय गुडघ्यात वाकवा आणि डाव्या पायाची मांडी आपल्या पोटाकडे आणा. दोन्ही हातांनी आपल्या पायाला पकडायचे आणि आपला डावा पाय जास्तीत जास्त आपल्या पोटाकडे ओढण्याचा प्रयत्न करा. आपल्या डाव्या पायाच्या मांडीचा दाब आपल्या पोटाच्या डाव्या बाजूवर द्यायचा आहे. या आसनाचं नाव आहे एकपाद पवन मुक्तासन. या आसनामध्ये संत श्वसन सुरू ठेवायचंय, कुठेही श्वास रोखायचा नाहीये. आपल्या मांडीमुळे पोटावर जो दाब निर्माण होतोय त्याचा अनुभव घ्या. आसन स्थिती सोडूया. सावकाश दोन्ही हात बाजूला घ्या. सावकाश आपला पाय गुडघ्यात सरळ करा आणि श्वास सोडत सावकाश पाय खाली आणा आणि जमिनीवर ठेवा. हीच क्रिया आपण आता उजव्या पायाने करूया. श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश आपला उजवा पाय जमिनीपासून वर उचला. उजवा पाय गुडघ्यात ताठ करून घ्या. आसनाचं नाव आहे एकपाद उत्तान पादासन. आपल्या उजव्या पायाची बोट बाहेरच्या दिशेला ताणून घ्या. आता उजव्या पायाची बोट आतल्या दिशेला ताणा. पुन्हा बाहेरच्या बाजूला, आतल्या बाजूला, बाहेरच्या बाजूला, आतल्या बाजूला. सावकाश उजवा पाय गुडघ्यात वाकवा आणि पोटाकडे आणा. दोन्ही हातांनी आपल्या पायाला पकडायचंय आणि उजव्या पायाची मांडी जास्तीत जास्त आपल्या पोटाकडे ओढायची आहे. उजव्या मांडीचा दाब आपल्या पोटाच्या उजव्या भागावर द्यायचा आहे आणि संत श्वसन सुरू ठेवायचंय. जो दाब आपल्या पोटावर पडतोय त्याचा अनुभव घ्या आणि संत श्वसन सुरू ठेवा. आसन स्थिती सोडूया. सावकाश दोन्ही हात जागेवर घ्या आणि सावकाश आपला उजवा पाय गुडघ्यात सरळ करा. आता श्वास घ्या आणि श्वास सोडत सावकाश आपला पाय खाली आणा आणि जमिनीवर ठेवा. आता अगदी सावकाशपणे दोन्ही पाय गुडघ्यात वाकवा आणि आपल्या दोन्ही पायाच्या मांड्या आपल्या पोटाकडे आणा. दोन्ही हातांनी आपल्या पायांना पकडायचंय आणि दोन्ही पायाच्या मांड्या आता आपल्या पोटाकडे ओढा. या स्थितीमध्ये अगदी संथपणे श्वसन चालू ठेवा. कुठेही श्वास रोखण्याची प्रक्रिया आपल्याला करायची नाहीये. आसनाचं नाव आहे पवन मुक्तासन. जसे या आसनाचं नाव आहे त्या आसनाच्या नावाप्रमाणेच आपल्या पोटामध्ये जो काही गॅस तयार झालेला असतो किंवा ज्यांना ऍसिडिटीचा त्रास असतो त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असं हे आसन आहे.
आता श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश आपलं डोकं वर उचला आणि आपली हनुवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये आणण्याचा प्रयत्न करा. या स्थितीमध्ये काही सेकंदांसाठी स्थिर राहायचंय. 5, 4, 3, 2, 1. आसन स्थिती सोडूया. श्वास सोडत सावकाश आपलं डोकं जमिनीवर ठेवायचंय. दोन्ही हात जागेवर घ्या आणि सावकाशपणे आपले दोन्ही पाय सरळ करा. आपण आता करूया पुढचं आसन. आपल्याला करायचंय सेतुबंधासन. सावकाश एक एक करत आपले दोन्ही पाय गुडघ्यात वाकवा आणि पावलांमध्ये थोडंसं अंतर घ्या. आपल्या गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवा. दोन्ही हातांनी आपल्या घोट्यांना पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांचे हात घोट्यांपर्यंत जात असतील त्यांनी घोटे पकडा, नसेल जात त्यांनी आपल्या हातांचे तळवे हे जमिनीवर टेकलेले ठेवा. आता श्वास सोडा आणि श्वास घेत आपल्या पावलांनी जमिनीवर दाब देत सावकाश आपली कंबर वर उचला आणि जास्तीत जास्त कमरेला वर आणण्याचा प्रयत्न करा. आसन स्थिती पूर्ण. संथ श्वसन. तुम्हाला जितकी जास्त कंबर वर उचलता येईल तितकी वर उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपली छाती किती ओपन होते, छातीमध्ये किती हवा भरली जाते त्याची जाणीव करून घ्या. 5 सेकंद या स्थितीमध्ये आपण थांबूया. 5, 4, 3, 2, 1. आसन स्थिती सोडूया. श्वास सोडत सावकाश आपली कंबर जमिनीवर ठेवा. दोन्ही हातांनी पायाचे घोटे सोडा आणि सावकाश एक एक करत आपला पाय गुडघ्यात सरळ करून घ्या. पुन्हा एकदा करणार आहोत आपण आता पवन मुक्तासन. दोन्ही पाय गुडघ्यात वाकवा आणि सावकाश आपल्या पोटाकडे आणा. दोन्ही हातांनी पायांना पकडायचे आणि जास्तीत जास्त आपल्या मांड्या आपल्या पोटाकडे ओढण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडा आणि श्वास घेत सावकाश आपलं डोकं वर उचला आणि आपली हनुवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये लावण्याचा प्रयत्न करा. आसन स्थिती पूर्ण. संथ श्वसन. आताच आपण जे काही सेतुबंधासन केलं होतं त्यामुळे आपल्या पाठीच्या कण्यावर भरपूर ताण आला होता. तो सर्व ताण या पवनमुक्तासनामध्ये निघून जाणार आहे. आसन स्थिती सोडूया. श्वास सोडत सावकाश आपलं डोकं जमिनीवर ठेवा. दोन्ही हात जागेवर घ्या आणि सावकाश आपले पाय सरळ करा. आता आपण करूया शवासनाचा अभ्यास. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचंय. पायाचे चवडे बाहेरच्या बाजूला असतील, टाचा आतल्या बाजूला असतील. दोन्ही हात शरीरापासून 4 ते 6 इंच लांब करा. मान सोयीस्कररित्या डावीकडे किंवा उजवीकडे कलती करा. डोळे अलगद मिटून घ्या. आसन स्थिती पूर्ण. संथ श्वसन. आणि आपल्या पायापासून ते डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल करून घ्या. आपल्या शरीराचे सर्व अवयव, सर्व स्नायू अगदी ढिले सोडा.
आपण आज जे काही पूरक हालचाली, जे काही सूक्ष्म व्यायाम आणि जी काही योगासने केली त्यांच्यामुळे आपल्या शरीरावर अनेक प्रकारचे ताण आणि दाब निर्माण झालेत. ते सर्व ताण आणि दाब या शवासनाच्या माध्यमातून दूर करा. संपूर्ण शरीर पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्यापर्यंत सैल शिथिल करा आणि श्वसन अगदी संथपणे सुरू ठेवा. पुरेशी विश्रांती मिळाली आहे. आपण शवासन थांबवणार आहोत. डोळे उघडून मान सरळ करा. दोन्ही हात जागेवर घ्या. आपली पावलं जुळवा. एक एक करत पाय गुडघ्यात वाकवा आणि उजव्या बाजूला वळत अगदी सावकाशपणे उठून बसा. आजचं सत्र आपण इथेच थांबवूया. वर्ग विराम. हरिओम. एक क्विक योगा सेशन जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये टाका योगा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या त्या मित्रांना ज्यांना खरंच योगा करण्याची गरज आहे. आणि हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.